नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहे की इकडे मात्र आता मुकुंद कावेरीच्या वडिलांना अगदी इमोशनल ब्लॅकमेल करत असतो आणि कावेरीच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे ती जमीन तुम्ही माझ्या नावावर करून टाका असं सांगत असतो. तेव्हा मात्र आता कावेरीच्या वडिलांना त्याचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे कावेरी मात्र तिच्या भाऊजींना घेऊन त्याच्या घरापर्यंत पोहोचते आणि त्याचे भाऊजी म्हणतात की आपण इथे का आलो आहे, पोलीस त्यांचं काम करतील की? तेव्हा ती म्हणते हो मला मान्य आहे, पण पोलिसांच्या आधी आपणही काहीतरी हालचाल करायला हवी आणि माणूस जिथे राहतो ना तिथे नक्कीच काही ना काही पुरावा मिळतो असं कावेरी आता तिच्या भाऊजींना सांगते. त्यामुळे आता ते दोघेही जण त्यांच्या घरामध्ये पुरावा शोधण्याचा प्रयत्न करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कावेरीला धक्का मारून मात्र मुकुंदचे वडील पळत असतात. तेवढ्यात आता रस्त्याने कावेरी सुद्धा त्यांचा पाठलाग करते. त्यानंतर मात्र ती त्यांना जोरातच दगड फेकून मारते आणि त्यांच्या हातातला बॉक्स मात्र खाली पडतो आणि तो बॉक्स बघून मात्र कावेरीचं लक्ष त्या बॉक्सकडे जातं. दुसरीकडे मात्र यश आता त्याच्या आईला म्हणत असतो की तू अजिबातच काळजी करू नको वडिलांच्या तब्येतीची, आता जेव्हा तुमचा नातू येईल ना तेव्हा तुमची तब्येत अगदी ठणठणीत होईल. तेव्हा आता त्याची आई म्हणू लागते की कोणाच्या येण्याने काही फरक पडणार नाही आणि हे ऐकून मात्र यश पुन्हा दुखावतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.